नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. चला तर बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा रिव्ह्यू. रजनी सूत्रसंचालन करत असते. अगोदर अद्वैत आणि कलाला डान्सला बोलवते. ते दोघं डान्स करतात. रजनी त्यांचे खूप कौतुक करते आणि ते ऐकून संगीता खूप खुश होते. नंतर सोहम आणि अनामिकाचा डान्स होतो. ते पाहून काजल खूप दुःखी होते. काजल ठरवते की सोहमशी बोलायचं. ती त्याला हात पकडून त्याला बोलायला नेते. ती बोलणार एवढ्यातच तेथे संगीता येते आणि तिला थांबवते. नंतर अद्वैत संगीता आणि काजलला घेऊन येतो आणि सगळे डान्स करतात. हे बघून कला खूप खुश होते. लग्नाचं सगळं काम करून कलाची कंबर खूप दुखत असते. अद्वैत तिला बाम लावून देतो आणि म्हणतो, मान्य कर, तुला सगळं जमत नाही. पण कला काय मान्य करत नाही. आबा सगळ्यांसाठी नाश्ता मागवतात, सगळ्यांना बोलवतात. तेवढ्यात सोहम तिथे येतो. अद्वैत राहुल त्याला म्हणतात, आज तुझा स्वातंत्र्याचा शेवटचा दिवस आहे, सेलिब्रेट तर झालाच पाहिजे. तो पण हो म्हणतो आणि सगळे विचार करतात की हे काय बोलतात म्हणून. आणि ते तिघे पण बॅचलर पार्टीची तयारी करू लागतात. इकडे कला रजनीच्या सूत्रसंचालनाचे खूप कौतुक करते. नैनाच्या रूममध्ये तिचे सासू येते आणि म्हणते, तुला एक काम करायचं आहे. एवढ्यात कला आणि काजल खूप खुसूरफुसूर करत असतात, त्यांच्याकडे नीट लक्ष ठेव. नैना हो म्हणते. आता पुढे असं बघायला मिळते की यांची बॅचलर पार्टी खूपच रंगात येते. तर बघूयात. Bye bye.